नमस्कार रसिक मंडळी, मी उदय मोहिते. आज मी आपल्यासाठी एक मनाला भावणारी आणि धीर गंभीर अशी एक सुंदर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे किनारा. असा काय गुन्हा झाला, दूर किनारा राहिला. असा काय गुन्हा झाला, दूर किनारा राहिला. आठवणींचा सागर पुरता भिजवून गेला. आठवणींचा सागर पुरता भिजवून गेला. तुझविण जगताना दूर किनारा राहिला. तुझविण जगताना दूर किनारा राहिला. पाणावलेल्या डोळ्यांत पाणावलेल्या डोळ्यांत स्वप्ने तुझीच रंगली. तुझ्या माझ्या मिलनाची दिवा स्वप्नेही भंगली. तुझ्या माझ्या मिलनाची दिवा स्वप्नेही भंगली. उसळत आल्या लाटा ना डगमगलो परी. उसळत आल्या लाटा ना डगमगलो परी. तुझ्या घ भेटीची आस आजही जिवंत उरी. तुझ्या ग भेटीची आस आजही जिवंत उरी. एकलाच मी किनारी अन हा झोंबता वारा. एकलाच मी किनारी अन हा झोंबता वारा. सोडून ये अशी प्रिये सारा जगत पसारा. सोडून ये अशी प्रिये सारा जगत पसारा. असुनी सागरापाशी जीव कोरडा राहिला. असुनी सागरापाशी जीव कोरडा राहिला. तुझविण जगताना दूर किनारा राहिला. तुझविण जगताना दूर किनारा राहिला. तुझ्या प्रतीक्षेत बघ क्षितिज सूर्यही गेला. तुझ्या प्रतीक्षेत बघ क्षितिज सूर्यही गेला. भरती ओठीच्या खेळा दूर किनारा राहिला. भरती ओठीच्या खेळा दूर किनारा राहिला. येऊ दे उधाण प्रीतीला अन प्रेमाला भरती. येऊ दे उधाण प्रीतीला अन प्रेमाला भरती. तुझ्या माझ्या भेटीला कधी न येऊ ओहोटी. तुझ्या माझ्या भेटीला कधी न येऊ ओहोटी.
तू येता जीवनी आयुष्यात मिळे सहारा, तू येता जीवनी आयुष्यात मिळे सहारा, मिळेल माझ्या आयुष्या तुझ्या प्रेमाचा सहारा, तुझ्या प्रेमाचा सहारा. मग येवो कितीही वादळ, मग येवो कितीही वादळ, मिळेल सागर किनारा, मिळेल सागर किनारा, मिळेल सागर किनारा. धन्यवाद. नवनवीन काव्यरचना आणि चारोळी ऐकण्यासाठी माझं YouTube channel Veena music मैफिल शब्द सुरांची या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.